तर हे बघा मैत्रिणी, असे छान असं मस्तपैकी आपण ह्या भेंड्या चिरून घेतलेल्या आहे. तर ह्या भेंड्या बघा अशा वांगेफोड चिरलेल्या आहे. एका भेंडीचे 2 तुकडे केलेले आहे आणि वांगेफोड असे चिरलेले आहे आपण. या छान अशा भेंड्या ताज्या ताज्या हिरव्या हिरव्या गार. आणि टमाटा बी कापून घेतला, कांदा बी चिरून घेतला आणि हिरव्या मिरच्या बी थोड्या कापून घेतल्या आणि थोडंसं म्हणजे शेंगदाण्याचा कूट करून घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये थोडीशी आबडधोबड थोडी चटणी टाकलेली आहे, मिरची लाल 2-3 मिरच्या. तर बघा आता हा कूट आहे ना मैत्रिणींनो, तर आपण याच्यात भरणार आहोत, ह्या भेंडीत भरणार आहोत. तर हे बघा ह्या पद्धतीने असं असं जवळ घेऊन असं भेंडीमध्ये असं जवळ घेऊन थोडा थोडा असा भरायचा. तर हे बघा या पद्धतीने आपण सर्व भेंड्या अशा या कुटामध्ये भरणार आहोत. साधा सोपा, खायला बी टेस्टी आणि इतकी छान लागते भेंडी मस्त. अशी साधी सोपी आपली भरलेली भेंडी शेंगदाणा कुटामध्ये, शेंगदाण्याचा कूट भरून भरलेली भेंडी. ते बघा अशी आता आपण सर्व भेंड्या अशा भरून घेणार आहोत आणि त्याच्यानंतर भेंडी कशी बनवतात ते तुम्हाला मी दाखवणार आहे. तर चला आता मी भेंड्या भरत आहे. हे बघा मैत्रिणी, छान असा आपण हा सर्व कूट भरलेला आहे. तर आता आपण कशा भेंड्या बनवतो हे मी तुम्हाला दाखवत आहे. तर हे बघा मैत्रिणी, आपण कढई ठेवलेले आहे आणि कढईमध्ये छान असं तेल टाकलेलं आहे. तर आता आपण त्याच्यामध्ये प्रथम हे थोडेसे जिरे टाकणार आहोत तडक्यासाठी. आता याला छान असा तडका बसत आहे जिऱ्याचा. आता त्याच्यानंतर आपण काय टाकणार आहोत, कांदा. कांदा आणि टमाटे टाकणार आहोत आणि हिरव्या मिरच्या. तो हे छान असा मस्तपैकी असा याची बघार देणार आहोत जिऱ्याचा तडका देऊन. जिरे का टाकले, टेस्टी होता आणि खूप छान लागता खायला. चवीसाठी असे जिऱ्याचा तडका द्यायचा. आता आपण लसूण तर थोडासा वाटलेलाच आहे याच्यामध्ये, कुटामध्ये, आपल्या शेंगदाण्याच्या कुटामध्ये 2-3 पाकळ्या आपण वाटून घेतलेल्या आहेच, पण याच्यामध्ये जिरे हे असे टाकायचे. साध्या आणि सोप्या अशा आपल्या भेंड्या बनणार आहे. आणि मैत्रिणी चवीसाठी बघा याच्यावरती आपण थोडंसं मीठ बी टाकणार आहोत आणि थोडीशी नॉर्मली हळद टाकणार आहोत. हे बघा मैत्रिणी, छान असा तडका बसत आहे. आता आपण याच्यात थोडंसं हळद टाकत आहे.
हळदीला बी असं छान असा तडका देऊन घ्यायचा, म्हणजे हळद बी चांगली चवदार अशी लागते, भेंड्या अशा छान लागतात. आरोग्यासाठी भेंड्या खूप चांगल्या असतात, पौष्टिक आणि रक्तवाढीसाठी. तर कोणी गोल कापून करतं, कोणी अशा पद्धतीने करतं, वेगवेगळी पद्धत आहे भेंड्याची. तर माझ्या साध्या आणि सोप्या अशा भरलेल्या भेंड्या मी कशा बनवत आहे ते दाखवत आहे. तर बघा आता हा छान असा तडका बसलेला आहे. आता आपण भेंडी याच्यावरती टाकणार आहोत. ते बघा आता छान अशी भेंडी आपण घेणार आहे आणि वरती भेंड्या टाकणार आहोत. तर हे बघा मैत्रिणींनो, आता हे भेंड्या आपण ह्या मस्त अशा टाकलेल्या आहे आणि चांगल्या अशा हलवून घेणार आहोत. साध्या आणि सोप्या आपल्या एकदम मस्त खाण्यासाठी आरोग्याला एकदम छान अशा भेंडीची भाजी आपण बनवत आहोत. तर मैत्रिणींनो, ती कशी बनवली, कशी बनवली आहे ती तुम्हाला मी पूर्ण दाखवली आहे. त्या पद्धतीने तुम्ही बनवा आणि खा. आणि चॅनलला लाईक करायचं विसरू नका, सबस्क्राईब करायचं विसरू नका. तर मैत्रिणींनो, याच्यावर परत आपण थोडंसं मीठ टाकणार आहे चवीनुसार, कारण आपण थोडंसं टाकलं होतं तर पुन्हा चवीनुसार असं थोडं मीठ टाकणार आणि छान असं हलवून घेणार. आता हे भेंडी मस्तपैकी अशी शिजण्यासाठी आपण वाफावर ठेवणार आहोत. याच्यात पाण्याचा एक बी थेंब नाही टाकता. आता ही भेंडी अशी छान अशी बिना पाण्याची शिजणार आहे. तर मैत्रिणी, अशी भेंडी करून बघा, खाऊन बघा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायचं विसरू नका. साधे सोपे आणि एकदम खायला टेस्टी अशी भेंडी आज बनवत आहे. तर ह्या पद्धतीने तुम्ही भेंडी करून खाऊन बघा. तर आता चला मैत्रिणी, आपण त्याच्यावर झाकण ठेवणार आहोत भेंडीच्या भाजीवर. मंद गॅस बारीक करायचा आणि बारीक गॅसवर मंद आचरणावरती ठेवायची, म्हणजे भेंडी खाली लागत नाही आणि खायला बी छान लागते बिना पाण्याची, पाण्याचा ना एक थेंब बिना टाकता. तर चला आता ही आपली भेंडी शिजत आहे, आपण तिच्यावर झाकण ठेवणार आहोत. तर चला मैत्रिणी, आपण उचकून बघूया ताटली काढून आपली भेंडी झाली का नाही. हे बघा किती छान अशी मस्त अशी भेंडी आपली तयार. हे बघा छान अशी मस्त आपली भेंडी तयार होत आहे, एकदम मस्त झणझणीत आणि चमचमीत आरोग्याला चांगली असणारी भेंडी शेंगदाण्याचा कूट भरून अशी बनवली आहे, गरमागरम अशी मस्त तोंडाला चव वाढवणारी. तर मैत्रिणी, भेंडीने रक्त वाढतं आणि रक्त शुद्ध होतं, याच्यासाठी हिरव्या भाजीपाला खाण्याचा खूप गरज असते. तर बघा बिना तेल ना टाकता आहे, बिना पाणी ना टाकता ही भेंडी मी बनवलेली आहे. तर ह्या पद्धतीने तुम्ही भेंडी बनवून आणि चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायचं विसरू नका. तर आता मैत्रिणी, आपली भेंडीची भाजी अजून थोडीशी वाफावर बनणार आहे. वांगे फोड भेंडीची भाजी शेंगदाण्याचा कूट भरून.
छान अशी ही बनत आहे. तर चला अजून थोडीशी बाकी राहिलेली आहे, तर चला आपण पुन्हा झाकण ठेवणार आहोत त्याच्यावर. हे बघा मैत्रिणी, चला आता आपण भेंडी बघूया. हे बघा किती छान अशी तरी आलेली आहे आणि किती छान मस्त भेंडी झालेली आहे. साधी आणि सोपी आपली मस्त. तर आता बघा या भेंडीवर आपण काय टाकणार आहोत, थोडी कोथिंबीर टाकणार आहोत अशी, आणि भेंडी पूर्ण हलवून घेणार आहोत. तर ह्या पद्धतीने अशी मस्त हलवून घ्यायची भेंडी पूर्ण अशी छान. हे बघा, बघा भेंडीला कशी तरी आली आहे. आपण हळद टाकली ना, तर ह्या पद्धतीने भेंड्या बनवा मैत्रिणींनो, खाऊन बघा आणि चॅनलला.